पलीकडून असतं का?
हो, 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 हो.
अ, कृषी महोत्सव इथं आमचा पोलीस ग्राउंड्समध्ये होणार आहे. अ, कृ जिल्हा कृषी अधिकारी माने साहेब आणि त्यांचं पूर्ण टीम इथं उपस्थित आहे आणि त्यांचं जिल्हा परिषदचं टीम प्रांजल शिंदे मॅडम आणि उमेदचं टीम पण इथं उपस्थित आहे. एकंदरीत हे एक चांगलं अ, कृषी महोत्सव आहे, अ, जे आम्ही शेतकरी प्रेरणा अभियानमध्ये अ, विविध अ, पोलीस डिपार्टमेंटकडून कम्युनिटी पोलिसिंगचं चालू आहे. त्याच्यामध्ये कृषी विभागाचा पण महत्त्वाचा रोल आहे. अ, खास करून अ, जे अ, शेतीचं बा बांधावरती जे वाद आहे एक्सेट्रा, त्याचं न- एक अ, चांगलं एक डॉक्युमेंटरी इथं रिलीज आम्ही करणार आहे. सेकंड, जे ऑर्गॅनिक पासपोर्ट आणि सेंद्रिय शेतीचं काही इनिशिएटिव्स आहे, इथं काही स्टॉल्स असतील आणि प्रत्येक शेतकरींना त्याचं माहिती इथं अ, देता येत आहेत. ह्याच्यामध्ये बरेचसे गेस्ट लेक्चर्स असणार आहे. अ, वेगवेगळं ल शेतकरींचं जे त्यांनी प्रयोग केले त्याचं पूर्ण डिस्प्ले असणार आहे. विविध टेक्नॉलॉजीचा पण डिस्प्ले असणार आहे. एकंदरीत ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचं एक चांगलं कामगिरी इथं दिसून येते.
चालू होईल आपलं.
तुमको भी लेना है, लिया नहीं कुछ.
अठरा ते बावीस जानेवारीच्या दरम्यान आपल्याकडं जिल्हास्तरीय कृषी महोत्सव भरतो. याच्यामध्ये कृषी विभाग असेल, आत्मा असेल, कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर, महा महिला आर्थिक विकास महामंडळ आणि उमेद यांच्यामार्फत आपण हा सर्वांनी एकत्रित असा एक कृषी महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये एकूण दोनशे प्लस स्टॉल असणार आहेत. याच्यामध्ये दोनशे स्टॉल व्यतिरिक्त वीस फूड स्टॉल असणार आहेत आणि वीस यांत्रिकीकरणाचे स्टॉल असणार आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण एक मुरा जातीचा रेडा जो आहे दीड टनाचा तो आपण आणतोय. याच्याशिवाय आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच खिलार जो ब्रीड आहे तो एक आणतोय. शिवाय गीर असेल, म्हणजे थोडक्यात देशी गोवंशाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. याशिवाय आपल्या जिल्ह्याची जी ओळख आहे उस्मानाबादी शेळी, आता धाराशिव नाव झाले पण शेळीला उस्मानाबादी शेळी म्हणूनच यामध्ये नाव आहे, तर अशी उस्मानाबादी शेळी आपण या ठिकाणी ठेवतोय. याच्याशिवाय यांत्रिकीकरणाचे सर्व डेमो असणार आहेत. या व्यतिरिक्त आपण महिलांसाठी पाककला स्पर्धा ठेवलेली आहे. यावर्षी आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष आहे, तर त्या निमित्ताने त्या पाककले स्पर्धेला महिलांना बक्षिसे आपण ठेवलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त अठरा तारखेपासून आपण दुपारी तीन नंतर परिसंवाद ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय आहेत. पहिल्या दिवशी आपण दुग्ध व्यवसायाबद्दल आपण परिसंवाद ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी आपण खरीप आणि रब्बीच्या पिकांच्या बाबतची माहिती देणारा परिसंवाद ठेवलेला आहे. याच्याशिवाय शेतकरी उत्पादक कंपन्या असतील किंवा याच्यामध्ये फळांची माहिती देणारी, रेशीमची माहिती देणारे परिसंवाद आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि संध्याकाळच्या सेशनमध्ये आपण लोकांसाठी करमणुकीचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. आपल्या जिल्ह्यातील जे महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आपण सांस्कृतिक कार्यक्रम त्यांच्यामार्फत ठेवलेले आहेत. याशिवाय महिलांसाठी खेळ पैठणीचा असेल किंवा आपल्या इथले धाराशिवमधले जे गायक असतील किंवा लोकल कलाकार असतील त्यांच्यासाठी आपण पहिल्या दिवशी करावके ठेवलेला आहे. अशा विविध माध्यमातून आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि एक नवीन तंत्रज्ञान शेतीमधलं त्यांना आत्मसात करण्यासाठी मदत करतो आहे. माझं शेतकऱ्यांना या दरम्यान आव्हान असेल की आपण अठरा तारीख ते बावीस तारीख या दरम्यान या प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अठरा तारखेला जी एक वाजता आपल्याकडे उद्घाटन आहे त्याच्यामध्ये देशी बियाण्यांना ज्यां बियाण्यांचं ज्यांनी संवर्धन केलं अशा राहीबाई पोपेरे पद्मश्री या आपल्या प्रमुख पाहुण्या असतील, त्यांच्या हस्ते या म कृषी महोत्सवाचं उद्घाटन ठेवलेलं आहे. त्यांचे विचार ऐकायला आपण शेतकरी बांधवांनी जरूर या ठिकाणी यावं.